गाडी माझ्या नावावरती विकत घेतली आहे मी, पण प्रत्येक वेळेला जेव्हा ह्यांना गाडीतून जायचं असतं फॅमिलीला, तेव्हा मला साफ करायला सांगतात. म्हणजे ते पण कशाने, तर ही जी चड्डी आहे ही बघा, ही हिने मी आता ही गाडी साफ करणार आहे. Thank you. Hello, मी sanket korlekar स्वागत करतो तुमचं Korlekarmaniaमध्ये. अ, पुन्हा एकदा मी आलो एक छान vlog घेऊन तुमच्यासाठी, एक इंटरेस्टिंग असा vlog ज्यामध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी थोडंफार का होईना पण शिकायला मिळेल. अ, आज मी खूप नॉस्टॅल्जिक आहे. त्याचं कारण असं आहे की मी आज माझ्या पप्पांसोबत फटाके घ्यायला चाललोय आणि ते फटाके घेताना ते अ, किती रुपयांचे असतील किंवा पप्पा मला इतक्याच रुपयांचे फटाके घेऊन देतील का किंवा माझ्यासाठी काही लिमिट सेट करतील का, हे मला अजिबात माहिती नाहीये. आणि आता डिरेक्टली आम्ही चाललोय, असंच ठरलंय आमचं की चला जाऊयात फटाके घ्यायला आणि आम्ही जातोय. पण माझ्यासाठी हा खूप महत्त्वाचा क्षण आहे. त्याचं कारण एकच आहे की इतक्या वर्ष मी पप्पांसोबत फटाके आणायला गेलो नव्हतो. मी मुंबईवरून आणायचो फटाके आणि आम्ही वाजवायचो, असंच सुरू होतं. पण आज पहिल्यांदा पप्पा माझ्या बाजूला असणार आहेत आणि आम्ही अं, फटाके घ्यायला चाललोय. सो बघूयात काय काय घडतंय. लोकांच्या गाडीमध्ये काय असतं, मस्तपैकी एखादा स्टारबक्सचा ग्लास वगैरे असतो किंवा बिस्लरीज असतात किंवा अं, अं, काहीतरी छान असं स्टँडर्ड दिसेल असं असतं. माझ्या गाडीत काय आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही खाल्ली आहेत का कधीही बोरं? मला कमेंट करून सांगा, मी वाट बघतोय तुमच्या कमेंटची. आलेले आहेत पप्पा मस्तपैकी तयार होऊन, पाणी सांडवले पप्पांनी अंगावर. इथे आमचं महत्वाचं दिवाळी प्लॅनिंग सुरू आहे फटाक्यांचं आणि पप्पांचं मॅच प्रकरण सुरू आहे. पप्पा, मला किती रुपयाचे फटाके घेणार आहात यावेळेला?
दोन हजाराच्या वरती एक रुपया नाही.
दोन हजारात आजकाल कुठे येतात फटाके, आणि मी तिकडे गेल्यावरती पप्पांना कन्व्हिन्स करू शकेन, बघूयात. लहानपणीचा एक किस्सा आहे माझ्या. अं, पप्पांनी आत्ताच मला तो ताजा करून दिला, पण आता परत पप्पांच्या तोंडातून तो कसं वदवून घेणार, त्यामुळे आता मीच तुम्हाला सांगतो. लहानपणी अं, जेव्हा दिवाळीची तारीख यायची आणि त्या तारखेला पप्पांचा बोनस नाही व्हायचा आणि पगार जो आहे तो सगळा घर घरांच्या घराच्या खर्चामध्ये वगैरे जायचा. सो तेव्हा बोनस झालेला नसायचा, पण दिवाळीचा पहिला दिवस वगैरे उजाडायचा. मग अशा वेळेला ना माझ्याकडे फटाकेच नसायचे, कारण की ते पप्पांनी विकतच घेतलेले नसायचे. त्यामुळे प्रॉब्लेम असा व्हायचा की मला इतर मुलं फटाके वाजवतायत, माझ्याकडे फटाके नाही, याचं प्रचंड वाईट वाटायचं आणि मी पप्पांकडे खूप हट्ट करायचो. आणि मी हट्ट करतोय, मी रडतोय म्हणून पप्पा काय करायचे माहितीये, पप्पा अं, कागदावरती लिस्ट बनवायला घ्यायचे. हा संकेत बोल, तुला काय काय पाहिजे? हा अं, पाऊस पाहिजे, हा चला प- पाऊस क- पाऊस क- कसं दिसतो मला ड्रॉ करायला सांगायचं. पप्पा स्वतः पण ड्रॉ करायचंय. चक्र चक्र किती पाहिजे? दहा चक्र पाहिजेत. अच्छा दहा चक्र, दहा चक्र, मग दहा चक्र काढूयात. आणि ह्यात वेळ घालवायचे पप्पा खूप. मग तितक्यात जेवायची वेळ व्हायची, मग आई मला हाक मारायची, मग सगळं ते तिथेच असं दिवस तो जायचा. असे एक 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 दिवस बोनस होईपर्यंत घालवायचे. आणि बोनस आल्यावरती सुद्धा काही फार फटाके नसायचे आयुष्यात, पण जेवढे असायचे तेवढे मी आनंदाने वाजवायचो. आज आजच्या घडीला कितीही हजाराचे फटाके घेऊ शकतो एवढी कॅपेबिलिटी आहे, पण तेवढे फटाके वाजवणं नक्की वर्थ आहे का की नाही वर्थ आहे हे माहित नाही. पण आमचा सण आहे, आपला सण आहे आणि आपल्या सणाला फटाके नाही वाजवले, लहानपणीपासूनची आपली इच्छा नाही व्यक्त केली तर काय फायदा. त्यामुळे मी फटाके घेणार आणि फटाके मजबूत वाजवणार. पण अजूनही आपलं डिस्क्लोज झालेलं नाही की पप्पा नक्की किती रुपयाचे फटाके घेणार आहेत, ते आता त्या दुकानात गेल्यावरतीच कळेल. बाय the way, ही जी मागे बसलेली आहे परमॅन आवडायचं.
मला परमॅन आवडायचं, परमॅन मला आवडायचं.
मला मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. ही जी मागे बसलेली आहे मुलगी, ती तिला तुम्ही कुठे बघितला आहात का? आणि जर का बघितलं असेल तर कुठल्या मालिकेत बघितलंय ती मालिका कमेंट करून सांगा, बघूयात तुम्हाला जमतंय का.
बघूयात.
आता पप्पा आणि मानसी आता पप्पा आणि मानसी तिथे अननस घ्यायला थांबलेले आहेत. अननस मस्त दिसतायत, चांगले दिसतायत. बघूयात आता किती रुपयाला पप्पा आणतायत, किती रुपये कसणार आहे कोणास ठाऊक. काय झालं पप्पा? काहीतरी झोल झालाय. काय रिझल्ट?
अडीचशे रुपये एक अननस.
ओ my God, कुणासाठी आहेत ते? मुंबईच्या लोकांसाठी की काय फॉरेनर लोकांसाठी? आता आम्ही इथे वेटिंगला थांबलेलो आहोत फटाके घेण्यासाठी. पप्पा, हे वेटिंगला वगैरे थांबणं फटाक्यांसाठी, ह्यात तुम्हाला पहिल्यासारखी मजा जाणवते का?
बिलकुल नाही. पहिले कसं दुकानात गेलं, पाहिजे ते उचललं आणि घेऊन आलं. पण इथे कसं होलसेल आहे ना आणि कमी रेट आहे ना, त्यामुळे सगळीच लोक इकडे येतात.
हा. हम्म
आणि आपण आता खूप उशीर आलो तसे एखाद पंधरा दिवस एक महिना आधी आलो असतो तर वेटिंग नसते लागली.
हम्म पण तुम्ही खरंच फक्त दोन हजाराच्या फटाके घेणार आहात मला?
वरचे तू भर, दहा हजाराचे घे ना, वीस हजाराचे घे, मी तुला दोन हजार देणार आहे बस.
<laughs> तू किती रुपयाचे फटाके घेणार आहेस श्रीषाला? पाच.
पाचशे.
हा, हे काय चालू आहे श्रीषा? पाचशे रुपयाचे फटाके फक्त? आता तर आम्ही वेट करतो इथे की कधी आमचा नंबर येईल आणि आम्ही कधी फटाके घ्यायला आत जाऊ. नंबर येईल ते सोडा, फटाके कधी घेणार कधी नाही ते पण सोडा, किती रुपयांच्या फटाके आम्ही घेणार आहे हे पण अजून फिक्स नाही आहे, कारण पप्पा सांगतच नाही आहेत.
पप्पा म्हणाले होते की दोन हजाराचे फक्त फटाके घेणार. इथे बोलतायत हे सगळे की म्हणजे मी आता khopoli च्या इथे आलो होतो, तिथे ते म्हणाले की इतरांपेक्षा स्वस्त रेटमध्ये सगळं मिळेल किंवा हे मिळेल वगैरे. तीनशे तीनशे चारशे चारशे रुपयालाच बॉक्सेस आहेत आणि दोन हजार रुपये तर चार बॉक्समध्येच संपले होते आमचे. म्हणजे विचार करा किती बिल झालं असेल. आम्ही जवळजवळ एकच्या पुढे चार आकड्यांमध्ये पोहोचलो आहोत आणि तेवढंच बिल झालेलं आहे, पाच पटीने बिल झालेलं आहे आणि सगळं बिल पप्पांनी भरलेलं आहे, पहिली गोष्ट म्हणजे. सो मजा आली खूप. पप्पा, या वेळेच्या तुमच्या फटाक्यांच्या शॉपिंग बद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
हम्म.
दहा हजाराची शॉपिंग झालेली आहे आणि दहा हजार हा आकडा जरा जास्तच मोठा आहे असं मला तरी वाटतंय.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
आपण उगीचच पोल्युशन करतोय, कचरा करतोय आणि पैशाचा पण कचरा होतोय.
पण मग आपला दिवाळी सण तर आपला आहे ना, मग
हो, तू ऐकणार नाही ना तू.
मी कशाला ऐकतोय? कोणीच नाही ऐकायचं. ह्यांना बाकीच्या वेळेस पोल्युशन दिसत नाही का? आत्ताच कशाला दिवाळी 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 करायचं? manasi, तुझं काय मत आहे यावरती? लाईट लाव तुझ्याकडचा मस्तपैकी.
अ, हो, एक
यावेळेला पहिल्यांदा इतक्या महागड्या किमतीची शॉपिंग केलेली आहेस, तुला पण तुझं पण असंच होतं का?
अ, म्हणजे बजेटमध्ये आपण जे ठरवलेलं बजेट असतं त्याच्यामध्ये शेप असे हजार वर खाली आपले होतच असतात. पण अगदीच दहा हजाराचे फटाके घ्यायचे आणि दिवाळी सेलिब्रेट करायचं असं माझं मत अजिबात नाहीये. अ, एक हाफ बजेटपर्यंत आपण शॉपिंग केली तर ठीक आहे आणि बाकीच्या बजेटमध्ये आपण अजून फॅमिलीसोबत अ, खाण्यापिण्याची मज्जा करू शकतो असं मला वाटतं. सो एक लिमिटेड फटाक्यांचं बजेट ठेवायचं आणि बाकीचे पैसे आपण अ, इतर कामांसाठी यूज करायचे आणि मग दि- दिवाळी सेलिब्रेट करायची.
आणि तुम्ही पण अशीच दिवाळी सेलिब्रेट करा आणि तुम्ही किती रुपयाचे फटाके घेताय हे कमेंट करून नक्कीच कळवा. इव्हन मला हे सांगा कमेंटमध्ये की मागच्या वर्षीच्या दिवाळीमध्ये तुम्ही किती रुपयाचे फटाके घेतले होते, तुम्हाला आठवतंय का? तर भेटूयात लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. असंच प्रेम करत राहा, अशाच माझ्या माझ्या व्हिडिओ मिलियनपर्यंत पोहोचत राहा आणि लवकरच आपले एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहेत. कदाचित हा व्हिडिओ तुम्ही बघताय आणि झालेले देखील असतील. Lots of love, bye, take care,
Happy Diwali.
Happy Diwali.
happy Diwali.
Happy Diwali.